कबुतरांना दाणापाणी घालणं हा अत्यंत साधा मुद्दा सध्या ज्वलंत बनलाय, कारण हा आरोग्याशी आणि धर्माशी जोडला गेलाय. यावरून राजकीय वर्तुळात देखील आरोप सुरू आहेत. तर दुसरीकडे धर्माविरोधात जाल तर शस्त्र घेऊ असा गंभीर इशारा जैन मुनींनी दिलेला आहे. पाहूयात.
कोर्टाच्या निर्णयानंतरही कबुतरखान्यावरून वाद सुरूच. धर्माविरुद्ध गेल्यास शस्त्र उचलू, जैन मुनींचा इशारा.
आम्ही शस्त्र उचलणार नाही. यदि जर जरूरत पडली आम्हाला, आम्ही शस्त्र पण उचलू.
या समाजाला हिंसक बनवण्याचं काम हे भारतीय जनता पक्ष करतोय.
की स्थानिकांना जे पाहिजे असेल तेच झालं पाहिजे, तिथे जे राहणारे नागरिक आहेत तेच झालं पाहिजे.
माणसं जगली तर कबुतराला दाणा घालतील ना, पण तीच जर माणसं मारणार असतील तर काय करणार तुम्ही?
शांतिदूत मानल्या जाणाऱ्या कबुतरावरूनच सध्या अशांतता पसरली आहे. कबुतराला दाणापाणी द्यायचं की नाही इतकाच हा मुद्दा. मुंबई उच्च न्यायालयानं कबुतरखाने बंदच राहतील असं स्पष्ट केलं, पण त्यानंतर सुद्धा कबुतरखाना समर्थक आणि विरोधकांमध्ये वाद सुरूच आहे. याच परिसरात दादर कबुतरखाना ट्रस्टच्या फलकानं आता पुन्हा संभ्रम निर्माण केलाय. मुंबई महापालिकेनं सकाळी 6 ते 8 या वेळेत कबुतरांना खाद्य घालण्यासाठी मौखिक परवानगी दिल्याचा या बॅनरवर उल्लेख करण्यात आलाय. मात्र जोपर्यंत लेखी आदेश येत नाही तोपर्यंत कुणीही खाद्य टाकू नये असंही त्यांनी नमूद केलंय. ट्रस्टच्या या दाव्यामुळे संभ्रम निर्माण झालाय. त्यामुळे आजही या भागात मोठा पोलीस बंदोबस्त ठेवलाय. दुसरीकडे जैन समाज शांततेत आंदोलन करणार, मात्र धर्माच्या विरोधात जाल तर गरज पडल्यास शस्त्र उचलू असा इशारा जैन धर्माचे मुनी मोनी निलेश चंद्र विजय यांनी सरकारला दिलाय.
आणि आदेश कोणाला दिला? बीएमसीला दिला, devendra fadnavis ला दिला आहे ना, ते आदेश आता बीएमसीला देणार.
नाही, आता कुठलाच कोर्टाने आदेश दिल्याचं दिसत नाही, कारण परवा कोर्टानं
आम्ही 13 तारखेला आम्ही निर्णय घेऊ आणि आमचं आंदोलन स्टार्ट राहणार आहे. आम्ही शांती बसणार नाही, बरोबर ना?
काय आंदोलनाचं काय स्वरूप असणार?
अनशन, आम्ही शांतिप्रिय आहे, आम्हाला शस्त्र उचलायची काम नाही. आमचे शांतीनाथ दादा आम्ही शांतीनं करू. काही शस्त्र जे लोक शस्त्र होते आमचे लोक नव्हते, परंतु आम्ही शस्त्र उचलणार नाही. यदि जर जरूरत पडली आम्हाला, आम्ही शस्त्र पण उचलू. करून आम्ही संविधानाला मानत आहे ना, आता कोर्टाला मानतो ना, devendra fadnavis ला मानतो ना, आमच्या धर्माच्या जर विरुद्ध राहिलं तर बस.
जैन समाजाला हिंसक बनवण्याचं काम नरेंद्र मोदी आणि अमित शाह करत असल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार sanjay raut केलाय.
जैन समाज हा परंपरेने अहिंसक मानला जातो, संयमी मानला जातो. त्याच्या हातात जर चाकू आणि शस्त्र असतील आणि ते जर अशा प्रकारे हिंसक आणि आक्रमक होत असतील तर त्यांनी त्यांच्या धर्माचा, भगवान महावीर साहेबांचा जो विचार आहे तो ते पाळत नाही. याचं कारण या समाजाला हिंसक बनवण्याचं काम हे भारतीय जनता पक्ष करतोय. नरेंद्र मोदी, अमित शाह करतात. त्यांच्यामुळेच हा समाज आपल्या विचारापासून, आपल्या धर्माच्या विचारापासून दूर जाताना मला दिसतो.
तर तिथल्या नागरिकांना जे हवं तेच झालं पाहिजे, असं आदित्य ठाकरे म्हणाले.
कबूतरखान्यांसंदर्भात अजून देखील प्रश्न प्रलंबित आहे. काही नागरिक.
जाऊ दे, ते अजून चालू आहे ते कोर्टात. आणि महत्वाची गोष्ट एवढंच आहे की स्थानिकांना जे पाहिजे असेल तेच झालं पाहिजे, तिथे जे राहणारे नागरिक आहेत तेच झालं पाहिजे.
माणसं जगवायची आहेत की कबुतरं, असं म्हणत मनसेचे नेते बाळा नांदगावकरांनी टीका केली. मंगलप्रभात लोढांनाही त्यांनी सुनावलंय.
आग्रह हा माणसं जगवण्याला की कबुतर जगवण्याला आहे? माणसं जगली तर कबुतराला दाणा घालतील ना, पण तीच जर माणसं मारणार असतील तर काय करणार तुम्ही?
बरोबर आहे.
त्याचा विचार करणार की नाही? आणि मग मला असं वाटतंय की मला जीवदया करायची ना, मग मी माझ्या इथंच करतो ना. जैन धर्माचं आता तुम्ही जर बघितलं तर त्यांचं सोसायटी बांधताना बघितलं तिकडे त्याचं देरासर बांधलं जातं, जैन मंदिर बांधलं जातं. मग माझं म्हणणं आहे की आता आपल्याला वाटतंय ना जैन बांधवांना सगळ्या आमच्या की आपण आपल्या इथं मंदिर झालं पाहिजे, पण तिकडे आजूबाजूला कुठेतरी एखादं जर तुम्ही हे बांधलं, कबूतर खाण्यासारखी जागा कुठे ठेवा ना, तिकडे जाऊन कबूतर तुम्ही कबूतर खाण्यामध्ये सोसायटीमध्ये करा ना.
पण त्या मोठ्या मोठ्या टावरमध्ये देरासर असतात.
मग त्यांनी आता ते ठरवायचं कुठे का, त्यासाठी एवढे मोठे प्लॉट आपण घेतो. आता लोढा साहेब केवढे मोठे मोठे प्लॉट घेतात, त्या प्लॉट मधला एखादा अर्धा एकर जमीन ठेवा ना तिकडेच वेगळ्या बाजूला आणि करा तिकडं कबुतरांचं, तिकडे धान्य बिणं सगळं ठेवा, लोकांना त्रास होणार नाही.
दाणापाणी द्यायला न्यायालयाची बंदी आहेच, पण हे प्रकरण अद्यापही न्यायालयामध्ये आहे. तरी सुद्धा काही माणसं आदेशाचं उल्लंघन करत दाणापाणी घालतायत. गिरगाव चौपाटीवर अज्ञात व्यक्तीनं कबुतरांना खाद्य टाकलंय. मध्यरात्रीच कबुतरांना खाद्य टाकून ही व्यक्ती पसार झाली आहे. कोर्टाच्या आदेशाचं उल्लंघन म्हणून गुन्हाही दाखल झालाय, पण प्रकार थांबण्याऐवजी सुरूच आहे. Bureau report, Zee 24 Taas.